नमस्कार मित्र हो, Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंडी का राखावी आणि कोणत्या वेळेला ती शेंडी बांधलेली असावी हे पाहणार आहोत. भारतीय संस्कृती तसेच सनातन धर्माच्या अनुसार डोक्याच्या मागच्या भागावर शेंडी अवश्य ठेवली पाहिजे. आध्यात्मिक विज्ञानाच्या अनुसार ज्याप्रमाणे एखाद्या घरावर किंवा मंदिरावर ध्वजा लावली जाते, त्याप्रमाणे हे शरीर देखील एक प्रकारचं मंदिर आहे. यात आत्मरूपानं परमात्माच निवास करतो, म्हणून यावर शिखारूपी ध्वजा असली पाहिजे. भौतिक विज्ञानाच्या दृष्टीनं जिथं शेंडी राखल्या जाते तिथं मेरुदंडाच्या आत राहणारी ज्ञान तसेच क्रियाशक्तीची आधार सुषुम्ना नाडी समाप्त होते. हे स्थान शरीराचं सर्वाधिक मर्मस्थान आहे. इथे शेंडी ठेवल्यानं ज्ञान व क्रियाशक्ती सुरक्षित राहते, ज्यामुळे भजन, ध्यान, दान आदी शुभकर्म चांगल्या पद्धतीनं संपन्न होतात. त्यामुळे धर्मशास्त्रात म्हटले आहे, ध्याने दाने जपे होमे संध्यायाम देवतार्चने शिखा ग्रंथी सदा कुर्यात इत्येतन्मनुरब्रवीत. अर्थात मनु महाराजांनी सांगितलंय की ध्यान करत असताना, दान करत असताना, जप तसेच होम, संध्या आणि देवतार्चन करत असताना नेहमी शेंडीला गाठ मारलेली असली पाहिजे, असं मनु महाराजांनी त्या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. असो, आज आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.